असेल. निश्चितच आपण पाहतो ही स्पर्धा पिट्या स्मृती चषकाची निश्चितच स्पर्धा मानाची आहे, स्पर्धा मालवण वासियांची आहे, स्पर्धा सिंधुदुर्ग वासियांची आहे आणि या सिंधुदुर्गवासियांच्या मनामध्ये अधिराज्य करणारी स्पर्धा. तदनंतर कुडाळ असो, मालवण असो, तदनंतर मुंबई, राजापूर, रत्नागिरी, वैभववाडी इथल्या सर्व खेळाडूंच्या मनात घर करून बसणारी स्पर्धा आहे. पिट्या स्मृती चषक 2025 चा रणसंग्राम तुमच्या समोर रंगवतोय. दिनांक 17 तारीखचा हा थरार आपण पाहतोय. सलग 5 दिवस चालणारी स्पर्धा, 16, 17, 18, 19, 20 सलग 5 दिवस चालणारी स्पर्धा. महामुकाबला रंगेल निश्चितच 20 तारीख रोजी. आतापर्यंत 3 संघ आपल्याला पाहायला मिळतात, ऋत्वी स्पोर्ट्स, आहान स्पोर्ट्स आणि दत्तकृपा भरड. आणि ह्या संघ सामन्यातील विजेता संघ चौथा संघ ठरेल क्वार्टर फायनल प्रवेश करणारा. घेऊन होता एक प्री क्वार्टरचा महामुकाबला. एका बाजूला रत्नागिरी सोबत कुडाळ आणि रंगतोय सामना आमच्या मालवणमध्ये. आमचं मालवण, आमचं मालवण असंच आहे. स्पर्धा मोठी गाजवतो, स्पर्धा मोठी भरवतो. निश्चित मालवणवासियांमध्ये देखील आतापर्यंत 3 स्पर्धा लागतात. पहिल्या स्पर्धा विचार करता राजकोट बची रंगली, तदनंतरची 2 दिवसापूर्वीची आतस्मृती चषक आणि तदनंतर पिट्या स्मृती चषक. गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक सुराज नामक गोलंदाज. स्ट्राईक दिशेने आपल्याला पाहायला मिळतं डाव्या हाताचा गुणवान फलंदाज बंटी. नॉन स्ट्राईक दिशेने पाहतोय कार्तिक. पहिल्या चेंडूवर लेट कटचा फटका आपल्या सांघिक खातं खोलतोय, धावसंख्येचा श्री गणेश करतोय. दुसऱ्या चेंडूला मात्र सन्मान देतोय. बंटी अशीच फलंदाजी करतो, प्रत्येक चेंडूवर एकेरी धाव घेतो, अतिरिक्त धावांचा उपभोग घेतो, एकाद्रा मोठा फटका खेळतो. षटकातील तिसरा चेंडू मात्र ह्या चेंडूवर नजर ठेवली, बंटीने नजर ठेवली. तदनंतर बंटीची आपण नजाकत पाहिली. बघता बघता रणबॉल इक्वेशन येते. 3 चेंडूची सांगता, बिनगडी बाद 3 धावा. मोठा सामना रंगतोय पराग 9 विरुद्ध एरल फायटर कुडाळ. कुडाळचे खेळाडू आपल्याला फलंदाजी मार्कवर पाहायला मिळतात. पराग 9 वर रत्नागिरीचे खेळाडू. या देखील चेंडूवर सन्मान दिला जातोय. प्रत्येक चेंडूवर एकेरी धाव घेण्याचा मनसुबा आपल्याला बंटीचा पाहायला मिळतोय. बघता बघता पहिल्या षटकातील 4 चेंडूची सांगत होते, धावसंख्या पोहोचते ती बिनगडी बाद 4 धावा. हा चेंडू सुरेख होता, टप्पा सुरेख होता, गती होती, कट केला होता, मात्र तदनंतर येण्याचा बंटीचा सुरेख फटका. घोषित रॅमध्ये चेंडू ट्रॅव्हल. 5 चेंडूंची सांगता, धावसंख्या पोहोचते बिनगडी बाद 5 धावा. सुरेख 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 फटका, उत्कृष्ट रनिंग बिटवीन विकेट. एक चोटी धाव घेण्यात यशस्वी. धावतायत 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 धावून काढलेली एक धाव, एका धावणे धावसंख्येद्वारे एका षटकाची सांगता. बघता बघता रणबॉल इक्वेशन 6 चेंडू 6 धावा. काय सुरेख गोलंदाजी केली सूरजने. ह्याच गोलंदाजी अपेक्षा असेल ह्या 12 चेंडूंवर. 12 चेंडू फेकावे, 12 चेंडूवर 12 धावा द्यावात आणि तदनंतर येणारी फलंदाजी सुरेख असावी. सर्व पंचांचे देखील आभार. सलग 2 दिवस सुरेख पंचगिरी आपण पाहतोय या स्पर्धेदरम्यान. प्रत्येक संघाला रिव्ह्यू आहे आणि तदनंतर ह्या स्पर्धेसाठी घातलेला थाट, घातलेला घाट, प्रत्येक खेळाडूला शूज कंपल्सरी, प्रत्येक खेळाडूला ट्रॅक कंपल्सरी आणि तदनंतर येणारा Shri Sai sports man from Mumbai Shailesh Patil यांच्याकडून प्रत्येक संघाला पुरस्कृत झालेलं हे टी शर्ट, आकर्षक टी शर्ट आपण पाहतोय. 32 संघांना प्रत्येक खेळाडूला टी शर्ट मात्र SSH कडून आपल्याला येत आहे. स्ट्राईक कंडिशन मात्र सलामीचा फलंदाज बंटी जो सुरेख फलंदाजी करतोय. पहिल्या 6 चेंडूवर 6 धावा घेतल्या आहेत. गोलंदाजी मार्कवर संतोष नामक गोलंदाज वैयक्तिक पहिले सांगितलं षटक पाहायला मिळतोय. राईट टाइम राऊंड विकेट आला होता. पहिला चेंडू थोडासा स्लो फेकला होता, मात्र चेंडूला सन्मान देतो तो बंटी.
7 चेंडू 7 धावा. कुठलाही गोलंदाज अतिरिक्त धावा देत नाही, कुठलाही फलंदाज चेंडू निर्धाव खेळत नाही. आला होता बंटीचा मोठा फटका. आतापासून मात्र बंटी चार्ज होताना पाहायला मिळतोय. येणाऱ्या ह्या 4 चेंडून एखादा मी मोठा फटका बसवायचा आहे, त्या हिशोबात खेळताना बंटी पाहायला मिळतोय. षटकातील तिसरा चेंडू फुलटॉस आला होता, मोठा फटका आला होता. पंचांकडे धावा मागतायत, पंच दुहेरी धावा घोषित करतायत. बाबूचा सुरक्षित रक्षण मात्र 2 काय धावा रोखू शकत नाही. बघता बघता धावसंख्या उडी घेते, धावसंख्या पोहोचते ती 9-10 या धावसंख्येवर. त्यानंतर सुरेख चेंडू गती देतोय, आता मात्र गती देतोय. जसा फलंदाज पुढे सरसावतोय तसा चेंडू मात्र त्याच्या कुशीत मारण्याचा प्रयत्न ह्या गोलंदाजाचा पाहायला मिळतोय. षटकातील पाचवा चेंडू घेऊन येतोय संतोष, सामना करेल बंटी. सुरेख चेंडू, थोडासा काहीसा न समजला चेंडू बंटीला, बंटीच्या बॅटची एज घेतोय. घोषित मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. बघता बघता 5 चेंडूंची सांगत होते. धावसंख्या स्थिरावते ती तब्बल एका डझनामध्ये 12 धावा. 11 चेंडू 12 धावांवर ही धावसंख्या स्थिरावते. फलंदाज एका षटकामध्ये एकदाच बोलू शकतात, गडी बाद झाला तर बोलू शकतात किंवा षटक संपल्यानंतर बोलू शकतात. आणि यष्टरक्षकाला विनंती असेल षटक संपलं तरच पुढे जायचं आहे किंवा गडी बाद झाला तरच पुढे जायचं आहे. षटकाची सांगता करणार चेंडू, मोठा फटका आला होता. पंचांचा इशारा आहे तर एका धावेचा, एका धावणे धावसंख्येत भर पडते. बघता बघता 2 षटकांची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती धावसंख्येचा मात्र 13 घातलं जाते. धावसंख्या पोहते बिनगडी बाद 13 धावा. दरम्यान आपण पाहतोय, अनुभवतोय, बघतो अक्षय स्पोर्ट मित्र मंडळ तसंच मकरेश्वर मालवण आयोजित पिट्या स्मृती चषक 2025 रणसंग्राम पर्व 6 वर्ष 6 या 6 वर्षातील दुसरा दिवस, दुसऱ्या वर्षातील दुसरा गट, दुसऱ्या गटातील चालू असलेला काम सामना क्रमांक 6 अंतिम सामना रत्नागिरी विरुद्ध कुडाळ सामना रंगतोय ह्या मालवणच्या मैदानावर. एकेरी धाव कटावतोय, मात्र एका धावाने मात्र बंटीला स्ट्राईक यांच्या दिशेने आणण्याचं पुरेपूर काम करतोय तो मात्र फलंदाज कार्तिक. तिसऱ्या षटकाची गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतो Firoz Siddiqui. Right arm round wicket, ज्या गोलंदाजीच्या मनगटामध्ये ताकद आहे सुरेख चेंडू फेकण्याची, टप्पा सुरेख आहे, गती देत नाही, दोन्ही कट एकाच ऍक्शनवर करतो. पण बंटी नामक फलंदाज जो कुडा, काय सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ते सूरज नामक क्षेत्ररक्षकाचं. चेंडू मात्र निर्धाव गणला जातोय, धावसंख्या मात्र येते ती रणबॉल इक्वेशन 14 धावा, 14 चेंडू 14 धावा. सामना येतोय तो बरोबर 50-50% दोन्ही संघांसाठी आपल्याला पाहायला मिळते. हा चेंडूला मात्र गती देत नाही, उत्कृष्ट कट करतोय, टप्पा सुरेख आहे. चेंडूवर बंटीने शेवटपर्यंत नजर ठेवली आणि तदनंतर येणारा नजाकतचा हा फटका एकेरी धाव घोषित करतायत. एका धावणे धावसंख्येत भर, धावसंख्या पोहते पुन्हा एकदा 15 धावा. चौथा चेंडू आला होता, फुलटा चेंडू, पंचांकडे दात मागतायत, पंचांकडे दात मागताय, लागलाय की नाही पंच सांगतीलच. प्रत्येक संघाला एक रिव्ह्यू आहे, आपण रिव्ह्यू देखील घेऊ शकता. पंचांनी धाव घोषित करायची आहेत, एक धाव म्हणून घोषित करतायत पंच, एका धाव धावशेत भर, धाव संख्या पोहते ती 4 चेंडूची सांगता तब्बल 16 धावा. हा चौकार निश्चितच आला असता तर क्षेत्ररक्षक आताला चेंडू लागलाच. आला होता मोठा फटका, मोठा हादरा, मोठा धक्का. Bunty back to the pavilion. Bunty कडून ही अपेक्षा नव्हती, सुरेख फलंदाजी करत होता. बघता बघता 5 चेंडूंची सांगता झाली. धावसंख्या झाली 16 धावा. षटकाची सांगता करणारे चेंडू, इनिंगची सांगता करणारे चेंडू घेऊन येईल फिरोज. सामना करेल नवीन फलंदाज सौरभ राऊळ. सौरभला ह्या चेंडूवर एकाद्री धाव काढावीच लागेल किंवा जर अतिरिक्त धावांचा उपभोग घेता आला तर तो उपभोग घ्यावा लागेल, कारण फलंदाजीमध्ये अजूनही 4 गडी बाकी आहेत. स्वैर चेंडू सोडावा लागेल, एक मोठा फटका खेळावा लागेल. फलंदाजांना विनंती असेल सगळ्यांनी खुर्चीवर बसायचं आहे, कारण ही स्पर्धा मानाची आहे, कारण ही स्पर्धा देखणी आहे. युट्यूबवर सगळ्या प्रेक्षकांना पाहावीशी वाटणारी स्पर्धा आहे. काय खेळपट्टी सजवली आहे पिट्या स्मृती चषकाने, काय खेळपट्टी आपण पाहता. लॉन आपल्याला पाहायला मिळते. कुठल्याही खेळाडूला दुखापत होऊ नये यासाठी पुरेपूर काळजी घेण्यात येते. टप्पा सुरेख होता, मोठा फटका येतोय दुहेरी धावांसाठी. पंच 2 धाव घोषित करताय. बघता बघता एका इनिंगची सांगता झाली. धाव संख्या सर्व 18 धावा. विजयाचं समीकरण बदलतंय. 18 चेंडू 19 धावा. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय. आपण ही पाहतोय पिट्या स्मृती चषकाचा रणसंग्राम. स्पर्धेचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीतील दुसरा गट आहे आणि दुसऱ्या गटातील अंतिम सामना आहे. जो संघ विजयी तो संघ 20 तारीखला क्वार्टर फायनलला जाईल आणि जो संघ पराभूत तो संघ घरी जाईल. कुडाळला घरी जातील की रत्नागिरीवाले घरी जातील? येणार ह्या मालवणच्या मैदान रंगतोय पिट्या स्मृती चषकाचा रणसंग्राम 2025, वर्ष सहावं, पर्व सहावं. या सहाव्या वर्षातील चालू असलेला दिवस क्रमांक दुसरा, दुसऱ्या दिवशीतील दुसरा गट आणि दुसऱ्या गटातील चालू क्रमांक सहावा अंतिम सामना. एका बाजूला रत्नागिरी, दुसऱ्या बाजूला कुडाळ, कुडाळ विरुद्ध रत्नागिरी सामना रंगतोय आमच्या ह्या मालवणच्या मैदानावर. दरम्यान प्रथम फलंदाजी करताना एरियल स्पोर्ट्स संघाने 18 चेंडूवर 18 धावा कुटल्या आणि 19 धावांचं लक्ष ठेवतोय तो मात्र रत्नागिरीच्या संघावर, पराग 9 संघासमोर. पराग 9 संघाची सलामी जोडी ज्या संघाने मगाशी सामना देखील मध्ये विचार केला तर लिलयात 19 धावा चेस केल्या होत्या. सलामीची जोडी आली होती आणि त्यांनी अक्षरशः समोरच्या संघाला लिलिया पार ही 19 धावा पार केल्या होत्या आणि तशीच धावसंख्या ह्या देखील सामन्यामध्ये आहे, कारण हा सामना मोठा आहे. रात्रभर जी आपण मेहनत केली त्या मेहनतीवर पांघरून नाहीतर पाणी फेडणारा हा सामना आहे. गोलंदाजी मार्कवर मात्र बदल होतोय. गोलंदाजी मार्क लक्ष्मीवाडी संघाचा मॅन फ्रॉम कुडाळ संदीप सुदीप सुदेश सुदेश नामक गोलंदाज, सुदेश ना, सुदेश नामक गोलंदाज. राईट आर्म राऊंड तिकीट आपल्याला पाहायला पाहिजे. स्ट्राईक निहार, ज्याच्या मनगटामध्ये स्वीप, पॅडल स्वीप, रिव्हर्स स्वीपचे फटके. हा रिव्हर्स स्वीपचा फटका खेळायचा प्रयत्न केला होता, मात्र टप्पा थोडासा सुदेशचा चांगला होता. विचार शेवटच्या क्षणाला बदलला, सरळ स्वीपचा फटका खेळला, आपल्या आणि सांघिक खातं खोललं, धावसंख्येचा श्री गणेशा केला. बघता बघता 19 धावांचा पाठलाग करताना एका चेंडूत सांगत होते धावसंख्या पोहोचते ती एक धाव. 19 धावांचा पाठलाग करताना सावधरित्या फलंदाजी कशी करावी ह्याचा मात्र प्रत्युत्तर, ह्याचं उत्तर मात्र फिरोज आणि निहारला ह्या मैदानावर द्यावं लागेल. षटक दुसरा चेंडू, ह्या चेंडूवर येतो रिव्हर्स स्वीपचा फटका. Reverse sweep, reverse sweep, reverse sweep मध्ये माहीर असणारा हा खेळाडू निहार नामक.
प्रथमच मालवणच्या नगरीमध्ये आपली फलंदाजी किमिया दाखवताना निहार नामक हा फलंदाज, मॅन फ्रॉम रत्नागिरी. रत्नागिरी तो कुठं आपण प्रवास का केला ह्याचं उत्तर मात्र प्रत्येक चेंडूवर हा देतो. आ हा हा हा, काय टप्पा होता, काय गती होती, मात्र तदनंतर येणारा चेंडू उखडून काढणारी फलंदाजी. रिव्हर्स स्वीपचा फटका, एकेरी धाव, रण बॉल इक्वेशन. 3 चेंडूंची सांगता बघता बघता बिनगडी बाद, धावसंख्या 3 धावा. पहिल्या षटकातील चौथा चेंडू घेऊन येतोय तो सुदेश नामक गोलंदाज. राईट टाइम राऊंड आपल्याला पाहायला मिळतोय. कुडा स्थित हा खेळाडू गती देत नाहीये, गती देत नाहीये, मात्र प्रत्येक चेंडूवर काय सुरेख फलंदाजी करतोय, स्वतःला ब्लॉक करून घेतोय आणि तदनंतर येणार रिव्हर्स स्वीपचा फटका. 4 चेंडूंनी सांगवत होते. धावसंख्या रण बॉल इक्वेशन. 19 धावांचा पाठलाग करताना सावधरित्या फलंदाजी दोन्ही फलंदाजांकडून अपेक्षित आहेतच. दुसऱ्या बाजूला फीस सिद्दीकी आहेच, मात्र निहारला मात्र ही पारी सुजवावी लागेल, ही पारी बुजावी लागेल. षटकातील पुढचा चेंडू पुन्हा रिव्हर्स स्वीपचा फटका, कॉम्बॉक्सच्या दिशेने येतोय चेंडू. धावसंख्या देखणे भर. बघता बघता 5 चेंडूची सांगता रण बॉल इक्वेशन. 5 चेंडू 5 धावा. सुरेख फलंदाजी, 19 धावांचा पाठलाग करताना आपल्याला पाहायला मिळते ती प्रत्येक चेंडू एकेरी धाव घेण्याचा मनसुबा असणारा निहार, कारण निहारला माहिती 18 चेंडू 18 धाव मी काढणार, एक अतिरिक्त धाव समोरचा संघ फेकलेच, मात्र समोरच्या संघामध्ये गोलंदाजी तगडी आहे, हे चेंडूच मात्र 18च फेकतात. आ हा हा हा, सुरेख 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 चेंडू, मात्र तदनंतरची नजाकत मात्र पाहण्याजोगी होती. एका षटकाची सांगता धावसंख्या पोहते आहे बिनगडी बाद 6 धावा. समीकरण बदलत आहे, येणारे 12 चेंडू विजयासाठी 13 धावांची आवश्यकता. फिरोज सिद्दीकी कसा सामना करेल? गोलंदाजी मार्कवर मात्र कुडा स्थित हे गोलंदाज आहे. कुडा जे चिवट खेळाडू आहेत, ओम साई लक्ष्मीवाडीचं नाव किती मोठं आहे ते नाव मात्र या सामन्यादरम्यान दाखवावं लागेल, कारण ते नाव कुठल्याही संघ घेऊन उतरत नाही. कारण कुडाचा विचार केला तर ओम साई लक्ष्मीवाडी संघाचा विचार केला तर एक दशक गाजवणारा हा संघ होता. एका बाजूला विचार केला असता तर निश्चितच तेव्हा गोट्या कांबळी असेल, अतुल शेलटकर हे एका संघातून खेळायचे, त्यांच्यासोबत किशोर असायचा, गोट्या देखील असायचा. तोच संघ आज मात्र नवीन खेळाडू ओम साई लक्ष्मीवाडीच्या नावावर खेळताना पाहायला मिळतात. कुडाळ आणि रत्नागिरी रंगणारा सामना, एक हाय व्होल्टेज सामना, अतिशय महत्वाचा सामना आहे दोन्ही संघांसाठी. तमाम क्रीडा रसिकांचे, तमाम मान्यवरांचे आणि युट्यूब लाईव्हवरचे प्रेक्षक लाईव्ह पाहत आहेत त्यांचे देखील पुन्हा एकदा कॉमेंट्री बॉक्समधून मी गोपी मालवणकर सरसे स्वागत करतोय. गोलंदाजी मार्कवर बदल होत आहे. मॅन फ्रॉम कुडाळ उमेश माने, ज्या मनगटामध्ये ताकद आहे एकाच ॲक्शनवर दोन्ही कट करण्याची, ज्याच्याकडे एकट आहे, ज्याच्याकडे गती नाही आहे, जो टप्पा सुरेख फेकतो आणि मात्र त्यांच्यासमोर मोठं आव्हान असेल फिरोज सिद्दीकी, ज्याच्या मनगटामध्ये ताकद आहे की टॅप पद्धतीत फटके खेळण्याची. डाव्या हाताचा गुणवान गोलंदाज आला होता सुरेख चेंडू, मात्र चेंडूवर आलेली नजाकत पाहायला मिळतोय. गोचित्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. बघता बघता समीकरण बदललं जाते. 7 चेंडूची सांगता रण बॉल इक्वेशन येते. 7 चेंडू 7 धावा.
प्रत्येक संघाला एक एक रिव्ह्यू असेल याची देखील नोंद घ्यायची आहे. षटकातील दुसरा चेंडू, चेंडूवर मोठा प्रहार करतोय. एकेरीसाठी चेंडू टोलावला जातोय. बघता बघता एका धावसंख्येत भर पडते. 8 चेंडूंची सांगत होते, धावसंख्या पोहोचते ती बिनगडी बाद 8 धावा. सलामीची जोडी मात्र उमेशला मागे परतावी लागेल, कारण ही सलामी जोडी निश्चितच अतिशय मात्र आपण पाहतोय एकदम मुरलेली जोडी पाहतोय निहार आणि फिरोजची. तिसरा चेंडू, चेंडू सुरेख सुरेख चेंडू, पण त्यानंतरची नजाकत पहा. चेंडूवर शेवटपर्यंत नजर ठेवली, शेवटच्या क्षणाला बॅट चेंडूवर आदळतोय. लेट कटचा सुरेख फटका येतोय, घोषित एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. बघता बघता रणवॉल इक्वेशन येतंय. 3 चेंडूंची सांगता, धावसंख्या 9 धावा. गोलंदाजी मार्कवर मात्र उमेश माने याला कमबॅक करावं लागेल, कारण उमेशच्या मनगटामध्ये ताकद आहे दोन्ही कट करण्याची. फिरोजला मात्र एखाद्या गुगली चेंडूवर फसवावं लागेल, मात्र फिरोजकडे देखील तेवढीच सुरेख फलंदाजी नजराणा दाखवतोय. प्रत्येक चेंडूवर एकेरी धाव घेण्याचा मनसुबा, त्यामध्ये सफल रत्नागिरीचे हे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. षटकातील पुढचा चेंडू आला होता, फुल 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 लेंथचा चेंडू फेकला होता, मात्र चेंडू समोर पाय फेकला, चेंडूपर्यंत पोहोचला आणि कौल ड्राईव्हचा देखना फटका फिरोजच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. बघता बघता 4 चेंडू सांगत होते, धावसंख्या दुहेरी अंकामध्ये स्थिरावते ती 10 धावा. समीकरण बदलतंय. षटकातील 5वा चेंडू सुरेख, पहिलाच ऍक्शन करून बसला होता, पहिलाच म्हण बनवलं होतं मला स्वीप खेळायचं आहे आणि ह्या फटक्यांसाठी हे खेळाडू ओळखले जातात. निश्चितच एकेरी धाव घेण्यात माहीर असणार हे खेळाडू आहेत. दोन्ही रत्नागिरी स्थित खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. बघता बघता दुसऱ्या षटकातील 5 चेंडूंची सांगता होत्या, धावसंख्या 1 डबल गेम 11 धावा. समीकरण बदलत आहे. येणारे 7 चेंडू विजयासाठी 8 धावांची आवश्यकता. सामना बरोबरी सुटला तर निश्चितच सुपर ओव्हरचा एक देखणा सामना रसिक क्रीडा रसिकांच्या प्रेक्षकांच्या नजरेस उतरेल. ह्या चेंडूवर मात्र लेट कटचा नजाकतचा फटका पाहायला मिळतोय. बघता बघता 2 षटकांची सांगता झाली. धावसंख्या मात्र स्थिरावते ती तब्बल 12 धावा. समीकरण बदलत आहे. येणारे 6 चेंडू विजयासाठी 7 धावांची आवश्यकता. आपण पाहतोय, अनुभवतोय, बघतोय मकरेश्वर मालवण आणि अक्षय स्पोर्ट मालवण यांच्या संयुक्त विद्यमानाने पिट्या स्मृती चषक 2025 रणसंग्राम. अंतिम सामना आजच्या दिवसातला अतिशय महत्वाचा सामना दोन्ही संघांसाठी, कारण स्पर्धा मोठी आहे, स्पर्धा मानाची आहे, स्पर्धा पिट्या स्मृती चषकाची आहे. गोलंदाजी मार्कवर बदल होते. वैयक्तिक पहिले सांघिक षटक, अंतिम निर्णय षटक घेऊन येतोय बंटी परब, मॅन फ्रॉम कुडाळ. ज्या गोलंदाजाकडे मात्र स्लोवर चेंडू फेकण्याची कला आहे. 6 चेंडू हा गोलंदाज फेकतो, मात्र स्ट्रायकिंग पोझिशन आपल्याला पाहायला मिळतो. जो फलंदाज वारंवार रिव्हर्स स्वीपचे फटका खेळतो तो निहार. सामना बरोबरीत गेला तर निश्चितच सुपर ओव्हरचा सामना खेळण्यात येईल. दोन्ही संघांची नोंद घ्यायची आहे. फ्रेश गोलंदाज राहील. रिव्हर्स स्वीपचा फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता, शेवटच्या क्षणाला मन बदललं, सरळ स्वीप खेळला, एका चेंडूवर एक धाव घेतली, समीकरण बदललं, 5 चेंडू 6 धावा. काय सामना रंगतोय. जसा ह्या स्पर्धेसारखा 6 वर्षापणी स्पर्धा रंगवतोय तसाच हा सामना रंगतोय, कारण हा सामना दोन्ही संघांसाठी अतिशय महत्वाचा आहे. जो सामना विजय होईल तो संघ ठरेल चौथा क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करणारा.
निश्चितच ही स्पर्धा रंगवत आहेत. पिट्या स्मृती चषक 2025चा रणसंग्राम स्पर्धेतील दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी दुसरा गट, दुसऱ्या गटातील चालू असलेला सामना क्रमांक 6वा अंतिम सामना आजच्या दिवसातील. बंटी गोलंदाजी मार्कवर, man from Kudal, man from Ratnagiri Nihar माता. आहा हा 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 हा, काय चेंडूवर फटकेबाजी करतोय. निश्चितच निहार प्रत्येक चेंडूवर अशी फटकेबाजी करतो की माझी बॅट तुटेल, मात्र सुरेख फटकेबाजी. तिसऱ्या षटकातील 2 चेंडूचा खेळ समाप्त. धावसंख्या पोहोचते 14 धावा, 4 चेंडू 5 धावांची आवश्यकता रत्नागिरी संघाला. आला होता पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीपचा फटका. प्रत्येक चेंडूवर एकेरी धाव घेण्याचा मनसुबा निहारचा आहे. सामना बरोबरीत नेण्याचा मनसुबा निहारचा आहे. सामना सुपर ओव्हरमध्ये नेण्याचा मनसुबा निहारचा असेल का? येणारे 3 चेंडू घेऊन येईल बंटी, सामना करेल निहार. 3 चेंडू 4 धावांची आवश्यकता असेल. बंटीला 3 चेंडूच फेकावे लागतील. अतिरिक्त धाव गेली तर निश्चितच सामना बदलू शकतो. सुरेख चेंडू, फलंदाज पुढे सरसावल्यानंतर निश्चितच एकेरीसाठी चेंडू टोलावला जातो. एका धावसंख्येत भर पडली जाते. पंच रिव्ह्यू घेतला जात आहे पायाचा, काय गोलंदाजांनी पाय उचलला होता की नाही त्यासाठी रिव्ह्यू घेतला जातोय. कारण ह्या रिव्ह्यूचा उपयोग कसा करावा हा मात्र फिरोज मात्र आता आपल्याला दाखवतोय. कारण रिव्ह्यू अतिशय महत्वाचा आहे. कारण कालच्या दिवसाचा विचार केला तर एका बाजूला एनव्ही स्पोर्ट्स संघ प्रत्येक तगड्या संघांवर वर्चस्व करत होता. सोहम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघासारख्या तगड्या संघाला एकदा हरवलेलं होतं, तदनंतर रत्नागिरीच्या खेळाडूंना हरवलं होतं आणि तदनंतर शेवटच्या सामन्यामध्ये राजने जी कमाल केली, गोलंदाजाच्या पायाकडे लक्ष ठेवला, अतिरिक्त धावांचा उपभोग घेतला, 2 अतिरिक्त धावा त्याच्या काढल्या रिव्ह्यूच्या मार्फत आणि सामना आपल्या खिशात टाकला आणि दुसरा संघ ठरला क्वार्टर फायनल प्रवेश करणारा. स्वैर चेंडू नाही आहे, पंच घोषित करते, लिगल डिलिव्हरी आहे. सामना रंगतोय. 2 चेंडू 3 धावा, 2 चेंडू 3 धावा, अतिशय महत्त्वाचा सामना. रिव्ह्यू संपलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. रत्नागिरी संघ पराग 9 संघाचा रिव्ह्यू गमावलेला आहे. एक रिव्ह्यू बाकी असेल मात्र तो एरल फायटर संघाकडे. गोलंदाजी मार्गावर मात्र निहार पाहायला मिळतोय. निहारला सुरेख फलंदाजी करावी, जशी फलंदाजी करतो अशी करावी लागेल. 2 चेंडू 3 धावा. काय ही फटकेबाजी, ह्या फटक्याची गरज नव्हती. निश्चितच धावची स्वरूपात बाद आहे. निश्चितच आता मात्र समीकरण बदलत आहे. 2 चेंडू 3 धावा, सरळ बॅटने 2 धावा काढायच्या होत्या आणि निश्चितच सामना सुपर ओव्हरमध्ये न्यायचा होता. मात्र सामना बदलतोय, समीकरण बदलतंय. 1 चेंडू 3 धावा, 1 चेंडू 3 धावा. नवीन फलंदाज येतोय संतोष नामक फलंदाज. 1 चेंडू 3 धावा, निश्चितच दुहेरी धावांचा फटका आवश्यकता असेल. फिरोजच्या मनगटामध्ये ताकद आहे. निश्चितच थोडासा हाराकिरीचा फटका आपला निहारचा पाहायला मिळाला. ह्या फटक्याची आवश्यक, पण ह्याच फटक्यावर तो फलंदाजी करत होता.
एक चेंडू 3 धावा. मॅन फ्रॉम रत्नागिरी फिरोज सिद्दीकीला मात्र आपलं अस्तित्व ह्या मैदानावर दाखवावं लागेल. एक चेंडू 3 धावांचा पाठलाग करावा लागेल. जर दुहेरी धावांचा फटका आला तर पुन्हा सुपर ओव्हरचा रणसंग्राम ह्याच मैदानावर ह्याच दोन संघांमध्ये रंगेल की मात्र एका बाजूला मोठी परतफेड करेल दुसरा संघ ॲरल फायटर आणि एवढ्या मोठ्या संघाला आपल्या घरचा रस्ता दाखवेल का? बंटी सुरेख गोलंदाजी करतोय. 5 चेंडू फक्त फेकतोय. शेवटचा चेंडू, षटकाची सांगता करणारा चेंडू, इनिंगची सांगता करणारा चेंडू घेऊन येतोय बंटी. आजच्या दिवसातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय बंटी. सामना करतोय फिरोज सिद्दीकी, मॅन फ्रॉम रत्नागिरी. एक चेंडू 3 धावांचा पाठलाग करावा लागेल. तमाम क्रीडा देखील पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. युट्यूब लाईव्हवर जे प्रेक्षक इतक्या रात्रीपर्यंत आमच्याशी जोडले गेले आहेत त्यांचे देखील सहर्ष स्वागत आपण करतोय. एक चेंडू 3 धावांचा मोठा पाठलाग श्री साई स्पोर्टच्या मार्फत घर बसल्या हे आपण स्पर्धा पाहतोय. अंडरआर्मच्या विश्वामध्ये युट्यूब लाईव्हवर अधिराज्य गाजवणार हा channel Shri Sai sport SSS Mumbai. Shailesh Patil यांच्या मालकीत असणारा हा चॅनल, टी शर्ट्स असो, शूज असो, बॅट असो, ट्रॉफी असो, स्वतः मॅन्युफॅक्चर करणारा हा ब्रँड श्री साई स्पोर्ट्स आपल्याला पाहायला मिळतोय. एक चेंडू 3 धावा. फिरोजच्या मनगटामध्ये ताकद आणि फिरोजच्या खांद्यावर खूप प्रेशर असेल. एक चेंडू 3 धावा. आपण रत्नागिरीहून का आलोय त्याचं उत्तर मात्र फिरोजने दिला. फिरोज, एकदा फिरोजसाठी जोरदार टाळ्या. मित्रांनो, फिरोजसाठी टाळ्या ह्या वाजल्याच पाहिजेत, टाळ्या फिरोजसाठी वाजल्याच पाहिजेत. सुरेख खेळ साकारला, काय सामना रंगला. 2 चेंडू 3 धावा, तिथे मात्र फलंदाज बाद होतोय आणि तदनंतर 1 चेंडू 3 धावा असताना फिरोज सिद्दीकीचा जो फलंदाज समोर फक्त टॅप खेळतो त्याचा त्या ground shot. Bunty, hard luck Aral fighter, तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल तुमचे हार्दिक आभार. आणि आजचा दिवस इथे संपला. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, गुड नाईट. काय सामना रंगला. पराग नाईनसाठी आपल्याला पराग नाईनचे देखील खूप शुभेच्छा. आपण रत्नागिरीहून तिकडे आलात आणि खेळ सुंदर साकारला. फिरोजला उचलून तरी घ्यावं लागेल, फिरोजला उचलून घ्यावंच लागेल. पराग नाईन संघाला फिरोजला उचलून घ्यावंच लागेल. केतन जोशी, फिरोजला उचलून घ्यावंच लागेल. युट्यूब आपल्याला चालू आहे, श्री साईट वर बघताय फिरोजचा काय फटका केला होता. एक चेंडू 3 धावा आणि चौकार ठोकताय. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो फिरोजसाठी. फिरोज निश्चितच आणि केतन जोशीकडून पारितोषिक आहे. मैदानामध्ये यायचं आहे. फिरोज आणि केतन जोशी ह्या बाउंड्रीसाठी रोख रुपये 500चा पारितोषिक येत आहे. फिरोज सिद्दीकी मैदानामध्ये यायचं आहे. केतन जोशी यांच्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिक देतोय. निश्चितच काय खेळ साकारला मित्रांनो. रत्नागिरीहून आलो, रत्नागिरीतून काय एवढा प्रवास केलो. केतन जोशी मध्ये थोडासा प्रेशर आला होता, केतन जोशीच्या डोक्यावर थोडासा प्रेशर आला होता जेव्हा निहार बाद झाला होता. एक चेंडू 3 धावांचा पाठलाग करताना नुसते ह्या कर रे.
कॅश माझ्याकडे 500 नाही. निश्चितच ह्या चौकारासाठी मात्र 500 रुपये आलेले आहेत केतन जोशी यांच्याकडून. एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या, सगळ्यांसाठी शुभेच्छा. आजचा दिवस इथे संपला. आपण उद्या भेटू संध्याकाळी ठीक 7 वाजता. पिट्या स्मृती चषकाचा आपण रणसंग्राम रंगूया. दिनांक 16, 17, 18, 19, 20 सलग 5 दिवस केतन जोशी यांनी त्यांना जीपे केलेले आहेत पैसे. श्री साई स्पोर्टच्या युट्यूबवर आपण हे सांगण्यात येत आहे. काय सुरेख खेळ साकारलाय फिरोज. तुमचे संघ मालक सगळ्यांनी टाळ्या वाजवा फिरोजसाठी. मित्रांनो रत्नागिरीचे खेळाडू पहिले टाळ्या तुम्ही फिरोजसाठी वाजवा, कारण फिरोजने हाच खेळ संजय स्मृतीच्या ग्राउंडवर साकारला होता. त्यावेळेला तो MSBच्या नावावर आला होता आणि त्यावेळेला मालिकराचा किताब पटकावून गेला होता. आणि त्याच दिशेने फिरोजचा पाऊल वळलाय का? फिरोज ह्या स्पर्धेचा मालिकर किताब पटकावेल का? येणारा 20 तारीख तुम्हाला सांगेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटू उद्या संध्याकाळी ठीक 7 वाजता घेऊन ही स्पर्धा पिट्या स्मृती चषक 2025चा रणसंग्राम. सगळ्यांना शुभरात्री, सगळ्यांना good night, sweet dream, take care. सगळ्यांनी सावकाश घरी जावं. कुडाळचे आमचे सर्व खेळाडू, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.